अब्दुललाट येथील चैतन्य शिक्षण संस्थेचे संस्थापक डॉक्टर दशरथ काळे आणि प्राचार्य शरद काळे यांना तेवीस लाख रुपये खंडणीसाठी धमकी दिल्याचा प्रकार उघड झाला. विशाल मंडपे व रमेश ठिकणे या दोघांविरोधात खंडणी, बेकायदा सावकारी, ब्लॅकमेल आणि धमकी प्रकरणी पोलिसात तक्रार दाखल करण्यात आली आहे. कोरोना काळात काळे बंधूंनी आर्थिक अडचणीत मंडपे व ठिकणे यांच्याकडून दहा लाख रुपये पाच टक्के दराने घेतले होते. ही रक्कम शिक्षण संस्थेत अनामत ठेव असल्याच्या स्वरूपात दाखवून पावत्या घेतल्या. दोन वर्ष व्याज भरल्यानंतर मूळ रक्कम व व्याज मिळून एकूण दहा पूर्णांक पंच्याहत्तर लाख रुपये परत केले. तरीही मंडपे व ठिकणे यांनी अजून तेवीस लाखांची मागणी करत विनयभंग व फसवणुकीच्या खोट्या तक्रारी दाखल करण्याची धमकी दिली. याआधी फेब्रुवारी दोन हजार चोवीसमध्येही अशा पद्धतीने तीन लाखांची खंडणी उकळण्यात आली होती. अखेर या त्रासाला कंटाळून काळे बंधूंनी पोलिसात तक्रार दाखल केली. संबंधितांवर कठोर कारवाईची मागणी करण्यात आली. मराठी एस न्यूजसाठी अब्दुल लाठून संदीप अडसूळ.
सुरू आहे. तरीसुद्धा मी याबाबतची सगळी रीतसर फिर्याद माननीय अप्पर पोलीस अधीक्षक साहेब गडहिंग्लज कॅम्प इचलकरंजी, डीवायएसपी साहेब इचलकरंजी आणि कुरुंदवाड पोलीस ठाणे यांच्यामध्ये सावकारीमध्ये घेतलेली रक्कम व्याजासकट देऊन सुद्धा विनयभंगाची केस दाखल करण्याची धमकी आम्हाला ते देत आहेत, बदनामीची धमकी देत आहेत आणि तेवीस लाखाची खंडणी मागत आहेत. यासाठी विशाल शांतीनाथ मंडपे आणि रमेश दादू ठिकणे यांच्या विरोधात मी तक्रार दाखल केलेली आहे. यामध्ये यांच्यावर गुन्हे दाखल होऊन त्यांना अटक होईपर्यंत माझा लढा थांबणार नाही. ती बँक अजून कितीही लोकांना माझ्यावर खोटे गुन्हे दाखल करायला लावू दे, माझा संविधानावर विश्वास आहे, माझा न्यायावर विश्वास आहे आणि जोपर्यंत हा लढा आम्ही जिंकत नाही तोपर्यंत ही लढाई थांबणार नाही. जय हिंद, जय संविधान.